युथ फाउंडेशनच्या युवा महोत्सव दोन हजार चोवीसचा प्रारंभ उद्घाटनीय स्वच्छता जनजागृती रॅलीने झालाय. युवा महोत्सव उद्घाटनीय मशाल रॅली ही उमरेड युथ फाउंडेशन, नगर परिषद उमरेड, ओम साई स्पोर्टिंग क्लब आणि जगदंबा स्पोर्टिंग क्लब यांच्या संयुक्त वतीने काढण्यात आले, ज्याची सुरुवात सकाळी आठ वाजता जीवन विकास विद्यालय चौक येथून झाली. या रॅलीला जीवन विकास विद्यालयाचे मुख्याध्यापक गुंडेराव येवले यांनी हिरवी झेंडी दाखवून केली. याप्रसंगी रॅलीचे प्रायोजक सीबी कन्स्ट्रक्शनचे संचालक चेतन बर्ने, सिटी कोऑर्डिनेटर नगर परिषद उमरेड येरिका ताजने, उमरेड युथ फाउंडेशनचे संस्थापक अनिल कुमार गोविंदाने, संयोजक सचिन कुहीकर, अध्यक्ष दीपक पटले, सचिव गौरव रहाटे, पूर्वाध्यक्ष प्रदीप चिंदमवार, संजय मोदेकर, शहरातील विविध शाळांचे कबड्डी संघ, संस्थेचे पदाधिकारी आणि सदस्य या रॅलीत सहभागी झाले होते. रॅलीचा समारोप स्वर्गीय आला वाघमारे प्राथमिक शाळेसमोरील पटांगणावर आयोजित आंतरशालेय युवा कबड्डी लीग स्पर्धेच्या ठिकाणी माझी वसुंधरा स्वच्छता शपथ येरिका ताजने यांनी देऊन केली. या रॅलीच्या यशस्वीतेसाठी विजय जयस्वानी, विश्वास लाडेकर, दिनेश ढेबुदास, विजय रामटेककर, उज्ज्वल चिंदमवार, रितेश राऊत, स्वप्नील गवळी, संजय चाचरकर, किशोर आदमने, सतीश चकुले, श्रीकांत बोरकर, प्रांजल डहाके, सौरभ भिवगडे, शुभम सिरसीकर, मुकेश गौतम, प्रवीण लाडेकर, सुरेश तिवाडे, हितेश गडबोरीकर आदींनी सहकार्य केले. Maha darpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.